गोठ्यामध्ये आपल्या जनावरांना आता पावसाळ्यात जंतनाशक आपण देतोय, पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात डाऊट येतो की जंतनाशक कधी द्यायचं, सकाळी द्यायचं, दुपारी द्यायचं का संध्याकाळी? आता बरेच व्हिडिओमध्ये सांगितलं जातं की जंतनाशक हे उपाशी पोटी द्यायचं, ज्याचा रिझल्ट आपल्याला चांगला भेटतो. मित्रांनो, जंतनाशक तुम्ही सकाळी दिलं तरी चालतं, संध्याकाळी दिलं तरी चालतं, दुपारी दिलं तरी चालतं. मित्रांनो, त्याचा रिझल्ट तुम्हाला पाहिजे तसा भेटणार. पण मित्रांनो, जंतनाशक देताना काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मित्रांनो याचा साईड इफेक्ट हे भयंकर राहतात. कारण मित्रांनो कसं आहे की जंतनाशक हे पोटातील जंत मारण्याचं काम करतं आणि ह्याचा डोस जर आपल्या जनावरांमध्ये जास्त झाला तर ह्याचा साईड इफेक्ट 100% होतात मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो जंतनाशक देताना एक टायमिंग खूप महत्त्वाचं आहे आणि त्या टायमिंगला दिलं ना मित्रांनो याचा रिझल्ट चांगला भेटतो. आणि साईड इफेक्ट झाला तरी आपल्याला मित्रांनो आपल्याला पर्याय असतो की साईड इफेक्ट झाल्यानंतरसुद्धा आपल्याला रिकव्हरीसाठी टायमिंग भेटतो मित्रांनो. त्यासाठी टायमिंग हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल मित्रांनो. कारण कसं असतं मित्रांनो, जंतनाशक म्हणजे एक प्रकारचं आपण जनावरांना देण्याचं काम करत असतो, कारण पोटातील जंत मारण्याचं काम करत असतं ते मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो ते घातक असतं आणि त्याचा साईड इफेक्ट हे जनावरांवरती होतात मित्रांनो. कधी कधी आपल्याला कसं समजतं की जनावर जुलाब करतंय, जनावर दुधाला कमी आलं, म्हणजे ज्या गायी वेलेल्या असतात त्या गायी दुधाला कमी येतात मित्रांनो. हे साईड इफेक्ट, बरेच साईड इफेक्ट असतात की आपल्या गोठ्यामध्ये जंतनाशकाचं औषध दिल्यानंतर होतात मित्रांनो. आणि ह्याची रिकव्हरी करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ह्याची रिकव्हरी मित्रांनो, आणि मित्रांनो याची रिकव्हरी जर करायची असेल तर आपल्याला टायमिंग हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ते टायमिंग म्हणजे कधी मित्रांनो, जंतनाशक कधी पण आपल्या गोठ्यामध्ये द्यायचं असेल ना मित्रांनो, सकाळी द्या. आता बरेच शेतकऱ्यांना असं वाटतं की सकाळी, हे सगळे सांगतात मित्रांनो, सकाळी दिलं तरी जंतनाशक उपाशी पोटी दिलं तर त्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे भेटतो. पण मित्रांनो लक्षात ठेवायचं, सकाळी का द्यायचं हे कोणीच सांगत नाही मित्रांनो. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही जर संध्याकाळी 8-9 वाजता जर जंतनाशक दिलं किंवा 10 वाजता जर जंतनाशकाचा डोस दिला आणि समजा आपल्या गायीला जर साईड इफेक्ट झाला, गायीला उलटी व्हायसारखं झालं किंवा गायच्या पोटात दुखायला लागलं किंवा गायला जुलाब लागले किंवा गाय अशी एकदम मुरगळून पडली जंतनाशकाच्या औषधामुळे गुंगी येऊन पडली, तर मित्रांनो आपल्याला रिकव्हरीसाठी डॉक्टर आपल्या गोठ्यामध्ये तिथं पाहिजे मित्रांनो. आणि अशा टायमिंगला आपल्याला माहिती आहे की दिवसा डॉक्टर आपण फोन केल्यानंतर 3-4 तासानंतर आपल्या गोठ्यामध्ये येतात. म्हणजे सकाळी फोन केल्यानंतर दुपारी, दुपारी केल्यानंतर संध्याकाळी डॉक्टर आपल्या गोठ्यामध्ये येतात. विचार करा मित्रांनो, संध्याकाळी तुमची 11-12 वाजता गाय जर अशी पडलेली दिसली तुम्हाला, तुम्ही कॉल केला तर बरेच डॉक्टर असे आहेत की ते तुमचा कॉलसुद्धा रिसीव्ह करणार नाहीत, उचलणार नाही ते. आणि काही डॉक्टर उचलणार पण ते डॉक्टर येत नाहीत मित्रांनो लवकर गोठ्यावरती. खूप कमी डॉक्टर आहेत की ते गोठ्यावरती रात्रीचे व्हिजिट करतात मित्रांनो. त्यासाठी आपल्याला डॉक्टरांची गरज पाहिजे मित्रांनो तिथं आपल्या गायीला ट्रीटमेंट करण्यासाठी मित्रांनो, जे साईड इफेक्ट झाला त्याचा. आता तुम्ही जर हे जर औषध जर दुपारी किंवा सकाळी जर दिलं, समजा बाय चान्स जर गायीवरती निगेटिव्ह साईड इफेक्ट झाला तर तुम्ही सकाळी कोणत्याही डॉक्टरांना तुम्ही गोट्यावरती बोलावू शकता लगेच्या लगे आणि तुम्हाला तुमच्या गुरांवरती जनावरांवरती ट्रीटमेंट लवकरात लवकर भेटते मित्रांनो. सकाळी देण्याचा हा फायदा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, औषधाचा इफेक्ट किंवा रिझल्ट तुम्ही कोणत्याही टायमिंगला औषध द्या, त्याचा रिझल्ट तुम्हाला 100% भेटणार. फक्त मित्रांनो त्याचं जे साईड इफेक्ट होतात ना मित्रांनो, ते साईड इफेक्ट थांबवण्यासाठी किंवा त्या साईड इफेक्ट झाल्यानंतर आपल्याला रिकव्हरीसाठी जे डॉक्टर पाहिजेत ना मित्रांनो, ते संध्याकाळी अवेलेबल नसतात गोठ्यामध्ये किंवा आपल्याला भेटत नाही ते. त्यासाठी ज्या ट्रीटमेंट करायच्यात ना त्या सकाळी करत जावं मित्रांनो, जेणेकरून जर साईड इफेक्ट झाला तर आपल्या गोट्यावरती डॉक्टर आपल्याला पाहिजे मित्रांनो. कारण मित्रांनो अशा टायमिंगला काय होतं की डॉक्टर नाईट चार्ज खूप घेतात किंवा हे सगळ्यात महत्त्वाचं येतच नाही ते, आणि आलं तरी नाईट चार्ज हा डबल राहतो मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. जंतनाशक तुम्ही सकाळी द्या, दुपारी द्या, पण संध्याकाळी अजिबात देऊ नका मित्रांनो. त्याचं कारण आहे की डॉक्टरांची गरज असणं मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.